नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी मावळ, मुळशी, पिंपरी चिंचवड सकल मराठा समाजाच्या वतीने पुणे मुंबई एक्सप्रेस महामार्गाजवळ हॉटेल कृष्णावेजवळ सकाळी 11:30 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने मराठा बांधव रस्त्यावर उतरल्याचं दिसून आले. मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली आहे असे असतानाही सरकार याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप दिनेश ठोंबरे यांनी केला. अन्न पाणी त्याग केलेल्या जरांगे पाटील यांची प्रकृती चिंताजनक बनली आहे. आता सरकारने जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे असेही दिनेश ठोंबरे म्हणाले. यावेळी आंदोलनकर्ते रस्त्यावर ठाण मांडून बसल्यामुळे वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनस्थळी तणावपूर्ण वातावरण झाले होते. या रास्ता रोको आंदोलनासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पोलिसांनी शांतपणे चाललेल्या आंदोलकांना ताब्यात घेऊन रावेत येथील पोलीस चौकीमध्ये घेऊन गेले. यावेळी सकल मराठा समाजाचे आंदोलकांनी सरकारवर रोष व्यक्त करणाऱ्या घोषणा यावेळी देण्यात आल्या.
आणि आपण पुणे एक्सप्रेस हायवे या ठिकाणी आंदोलन पुकारलं होतं, पण आंदोलन कशासाठी पुकारलंय तर मराठा समाजाला कुठली हौस नाहीये, ते रस्त्यावर येऊन लोकांना त्रास द्यायचा आहे, हे पहिलं प्रथमतः लक्षात घ्या. आणि या आंदोलनात प्रथमतः मी मनापासून आभार पोलीस बांधवांचा करतो की आपण आम्हाला सहकार्य केलंय आणि इथून पुढे सहकार्य करता तुमचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो सकल मराठा समाजाच्या वतीने. कारण आभार कशासाठी म्हणतो सर, लाखोच्या संख्येने मोर्चे या महाराष्ट्रात निघाले. मोर्चे निघत असताना पोलीस बांधव शांततेत आमच्या सोबत चालत होता, कारण मराठा समाज हा कुठल्याही हिंसक वळणावर आंदोलन करणार नाहीये, तर शांततेत मार्गाने आणि संविधानाच्या मार्गाने चालणारा समाज आहे. आपला मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जवळजवळ 6 महिने झालं आपल्या समाजाला आणि आपल्या लेकराबाळांना आरक्षण मिळवण्यासाठी कुटुंबाचा त्याग केलाय आणि हा त्याग करून मुंबईपर्यंत पायी समाजाला न्याय मिळण्यासाठी ते वाशीपर्यंत गेले आणि या सरकारने अधिसूचना काढून सांगितलं की आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतोय आणि येत्या येत्या 16 तारखेला आम्ही अधिवेशन घेतोय असा शब्द दिला, परंतु सांगायचं तात्पर्य एकच आहे की मनोजदादा जरांगे पाटलांना परत उपोषण करायची वेळ का आली? एक व्यक्ती कोटीच्या घरात लोकांच्या कल्याणासाठी आपल्या जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी बसलाय आणि याच संदर्भात आम्हाला कुठेतरी आमचा भाऊ आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाला एक मिळालेला नेता गमवायचा नाहीये. मी उल्लेख कालही केला आणि आजही करतो, गड आला पण सिंह गेला ही मराठ्यांना पुनरावृत्ती करायची नाहीये. आता तरी जागे व्हा, गड पण पाहिजे आणि सिंहही पाहिजे आपल्याला, हेही लक्षात ठेवा. काल मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत खालावली गेली होती. संपूर्ण महाराष्ट्र हळहळ आणि त्यांच्याबद्दल एक भावना आजही आणि उद्याही राहणार आहे. आम्ही या ठिकाणी आवाहन केलं की आपण एक्सप्रेस हायवे बंद करतोय. आंतरवाली सराटीवरून ज्यावेळेस आम्ही समन्वयक म्हणून नियोजन काल केलं, आम्हाला त्यांनी सांगितलं की कुठलंही आंदोलन करताना कुठल्याही व्यक्तीला त्रास झाला नाही पाहिजे, रस्ता रोको करताना कुठली गाडी अडू नका, कुठलं काही त्रास होईल असं करू नका. संविधानाच्या शांततेत मार्गाने आपण आपल्या हक्कासाठी लढायचंय. यामुळे आम्ही जे एक्सप्रेस हायवे बंद करायचं ठरवलं होतं, साहेब तुमचा सन्मान ठेवून मनोजदादा जरांगे पाटील त्यांच्या समन्वयकांनी सांगितलेल्या शब्दाचं पालन करून आम्ही या ठिकाणी आंदोलन बसून करतोय. सांगायचं तात्पर्य एकच आहे, फक्त ही मूठ आपल्याला एकत्रित ठेवायची आहे. आरक्षण आपल्याला ज्यावेळेस 20 तारखेला सांगितलं सरकारने आधी अधिवेशन घेऊन सांगितलंय, परंतु मी या माध्यमातून सांगू इच्छितो या पत्रकारांना सुद्धा, या महाराष्ट्रातील सर्व जनतेला फक्त 20 तारखेपर्यंत वाट पाहतोय. हा फक्त इशारा दिला की एक्सप्रेस हायवे बंद करतोय. जर राज्य सरकारने परत आम्हाला जर फसवलं ना, आम्ही कुठलं निवेदन साहेब देणार नाहीये. रात्रीत एक्सप्रेस हायवे बंद करून राज्य सरकारला पण आम्ही वेटेस कसं धरू हे पुणे शहर दाखवू शकतो, हेही आम्ही तुम्हाला सांगतो. हा इशारा समजा आमचा, आम्हाला त्रास नाही द्यायचा. 70 वर्ष आम्ही त्रास भोगलाय आणि अजूनही आमच्या समाजाला जर न्याय मिळत नसेल तर आम्ही कशासाठी भांडायचं? आणि या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात ज्या लोकांना नेत्यांना आपण मराठा बांधवांनी निवडून दिलंय ते शेंडा आहेत सगळे. आज का शेंडा मानाची वेळ आली? अरे एकही आमदार खासदार मराठा समाजासाठी उतरून तुम्ही पुढे येऊ शकत नाहीये. गोरगरीब जनतेतून आम्ही सर्वसामान्यातली लोक रस्त्यावर उतरतोय. आम्ही तुम्हाला का निवडून दिलंय? कारण आमचा पण विचार करा आमच्या मुलाबाळांचा तुम्ही. यासाठी आपण आपल्या हक्कासाठी भांडतोय, मनोजदादांचा हात बळकट करण्यासाठी. मनोजदादा तुम्ही आम्हाला तुम्हाला गमवायचं नाहीये, हे तुम्हाला या माध्यमातून सांगतो. एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
मित्रांनो, सांगायचं एकच तात्पर्य आहे, आपल्यासाठी मनोजदादा जर जीवाची बाजी लावत असेल तर आपण पोलीस स्टेशन काय कुठलाही गुन्हे दाखल करून आपल्या अंगावर घ्यायला तयार आहे. फक्त समाजासाठी मनोजदादाचे हात बळकट करण्यासाठी एकत्र फक्त आपली एक फूट ठेवा. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, मराठा.
पाटील साहेब, पाटील.
काय?
ट्रॅफिक थोडं मोकळं करून.